जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाला कोकणात तगडा झटका. शिंदे गटाचा हा युवा नेता अखेर शिंदे गटाला रामराम ठोकून करणार दुसऱ्या पक्षात प्रवेश. एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांचा जवळचा सहकारी आणि सुरुवातीपासूनच शिंदे गटात राहिलेला कोकणचा बडा पदाधिकारी, मोठा युवा नेता अखेर दुसऱ्या पक्षाच्या गळाला लागलेला असून एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि 2 दिवसांनी पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात ठरलेला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तथा राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण बघणार आहोत की तो कोणता नेता आहे ज्याने पूर्ण विधानसभा जो तालुका आणि जिल्हा आहे तो शिंदे गटाचा जो रिकामा करून आता दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार आहे. सविस्तर बघूया. शिंदे गटाच्या युवा सेनेतून काही दिवसांपूर्वी बडतर्फ झालेले आणि कोकणातील बडे युवा नेते असलेले तसेच कोकण समन्वयक म्हणून असलेले शिंदे गटाचे रुपेश पाटील, पनवेल विधानसभा असेल किंवा रायगड जिल्ह्यात त्यांचं अतिशय चांगलं वर्चस्व असताना त्यांना युवासेना शिंदे गट पूर्वेश सरनाईक यांच्याकडून बडतर्फ करण्यात आलं होतं. अखेर त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मंगळवारी 30 तारखेला हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश करताना त्यांनी सांगितले की त्यांच्यासोबत शिंदे गटातील सर्वच पदाधिकारी, युवा सेनेचे, शिंदे गटाचे सगळे पदाधिकारी त्यांच्यासोबत आहेत आणि ते सर्व पक्षप्रवेश राष्ट्रवादीत करणार आहेत. त्यामुळे शिंदे गटाला हा तगडा झटका बसलेला दिसत आहे. त्यांच्यासोबत कोणकोणते नेते जाणार आहेत ते आपण बघूया. रुपेश पाटील हे स्वतः युवा सेनेचे सचिव आहेत, तसेच त्यांच्यासोबत तेजस डाकी हे एका सामाजिक संस्थेचे आणि उरणमध्ये चांगले युवा नेते म्हणून गणले जातात, त्यांचासुद्धा पक्षप्रवेश होणार आहे. त्यासोबत युवा सेनेचे जिल्हाप्रमुख रोशन पवार तसेच रोशन पुजारी पनवेल विधानसभेचे युवा सेनेचे सचिव, त्यांचासुद्धा राष्ट्रवादीत प्रवेश आहे. त्यानंतर हितेश सावंत शिंदे गटाचे शिवसेना विभाग प्रमुख हे सुद्धा रुपेश पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. त्यानंतर शैलेश शिंदे, शिवसेना खारघरचे उपशहर प्रमुख असलेले शैलेश शिंदे हे सुद्धा रुपेश पाटील यांच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहेत. त्यानंतर चंचलाताई बनकर, शिवसेना शिंदे गटाच्या महिला खारघर शहर प्रमुख सुद्धा राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर आहे पनवेलचे तालुका प्रमुख असलेले प्रतीक कल्याणकर. प्रतीक कल्याणकर यांनी सुद्धा रुपेश पाटलांना पाठिंबा देत शिंदे गटावर टीका केलेली आहे. त्यानंतर रोशन पुजारी, युवासेना पनवेल विधानसभेचे प्रमुख असलेले शिंदे गटाचे हे रोशन पुजारी हे सुद्धा राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. त्यानंतर शिंदे गटाच्या महिला उपशहर प्रमुख वैशालीताई पंडित ह्या सुद्धा पक्षप्रवेश करणार आहेत. त्यानंतर शिंदे गटाच्या महिला विधानसभा संघटिका अंजनीताई सराफ यांनी सुद्धा शिंदे गट सोडलेला आहे. त्यानंतर चंचलाताई बनकर या शिंदे गटाच्या महिला खारघरच्या शहर प्रमुख आहेत, ते सुद्धा राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. त्यानंतर निकेश घरत, युवासेना शिंदे गटाच्या तळोजाचे शहर प्रमुख यांचा सुद्धा पक्षप्रवेश हा राष्ट्रवादीत होणार आहे. त्यानंतर रोहन ढोले, पनवेल विधानसभेचे उपाध्यक्ष असलेले शिंदे गटाचे, यांचा सुद्धा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. त्यानंतर ओंकार वेदांते, युवासेना पनवेल विधानसभा सचिव यांनी सुद्धा शिंदे गटाला रामराम केलेला दिसत आहे. त्यानंतर हितेश सावंत, शिंदे गटाचे विभाग प्रमुख असलेले व हे यांनी सुद्धा शिंदे गटावर टीका करून राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं शिंदे गटाच्या युवा सेनेतून आणि शिंदे गटाच्या सेनेतून अनेक पदाधिकारी यांनी राजीनामा दिल्याने आता पनवेल तसेच इतर खारघर परिसरात शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच जर शिंदे गटाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर धक्के बसले तर त्यांचं निवडून येणं अवघड होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.